साधक बंधू भगिनींनो नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हरिपाठ विवेचन पहिल्या अभंगाचे विवेचन बघितले आहे. आज आपण दुसऱ्या अभंगाचा विचार करणार आहोत. अध्यात्म मार्गावर चालण्यासाठी अनेक मार्ग आहेत, पण त्यातील सर्वात सुलभ मार्ग हा भक्ती मार्ग आहे. या मार्गावर चालण्यासाठी भक्ताची विशिष्ट पात्रता असली पाहिजे असे काही बंधन नाही. भक्ती मार्गाने जात असताना अनन्य भावाने भगवंताला शरण जाणे व मुखी सदोदित भगवंताचे नाम त्याच्यावरील प्रेमाने घेत राहणे एवढीच पात्रता आवश्यक असते. मनोभावे फक्त एवढेच करायचे आहे. कलियुगातील भगवंत प्राप्तीचा सर्वात प्रभावी मार्ग भक्तिमार्ग हाच आहे आणि यासाठी घरदार संसार सोडून जावे लागत नाही. ज्ञानमार्गाने जायचे असल्यास साधनांची आवश्यकता असते, पण भक्तिमार्गावर मात्र पायी हळूहळू चाला, मुखाने हरी हरी बोला एवढेच अपेक्षित आहे. देव म्हणजे काय, त्याची भक्ती कशी करायची आणि तो जेव्हा खरंच प्रसन्न होतो तेव्हा नेमके काय होते या साऱ्याचे ज्ञान एखाद्या अडाणी पण भगवंताच्या भक्तीत तन मनाने रंगून गेलेल्या व्यक्तीला सहजपणे होऊ शकते. आपले अनेक संत याचे उत्तम उदाहरण आहेत. याच हेतूने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी हरिपाठाचे अभंग लिहावे असे त्यांचे श्री सद्गुरू श्री निवृत्तीनाथ यांनी आपल्या या शिष्योत्तमाला सांगितले. वस्तुतः माऊलींनी सर्व शास्त्रे, पुराणे, उपनिषदे, वेद यांचा अभ्यास केला होता. या साऱ्याचा अभ्यास करून मग अध्यात्म म्हणजे काय हे हे जर सर्व सर्वसामान्य व्यक्तींनी समजून घ्यायचे म्हटले तर ते कदापि सर्वांना शक्य होणार नाही. कारण मुळात हे सर्व समजून घेण्याची बौद्धिक कुवत, वेळ, मानसिकता सर्वांमध्ये असेलच असे नाही आणि क्लिष्ट गोष्टी सहसा सोडूनच दिल्या जातात. जे खरंच मुमुक्षु आहेत तेच शेवटपर्यंत जातात. त्यामुळे बहुसंख्य सामान्य जनांसाठी या वेदशास्त्र पुराणे यांचे सार माऊलींनी हरिपाठातून सांगितले आहे. जी व्यक्ती फक्त हरिपाठ व्यवस्थितपणे समजून घेईल त्या व्यक्तीला आध्यात्मिक त्या व्यक्तीला अध्यात्मातील सर्व ज्ञान होईल. एवढ्या बारकाईने उदाहरण देत संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी हरिपाठाचे अभंग रचले आहेत. पण यात एक उणीव आहे, ती अशी की वारकरी संप्रदायातील साधक रोजची साधना म्हणून हरिपाठ केलाच पाहिजे म्हणून रोज सकाळी अभंग पठण करतात. पण दुर्दैवाने या हरिपाठात जे सांगितले आहे त्याचा अर्थ समजून घेऊन ते आचरणात आणणे हे दुर्लक्षित राहिले आहे. खूप कमी लोक हरिपाठातील अभंगाच्या अर्थाकडे वळले आहेत. आपण हा अर्थ श्रीहरीच्या इच्छेने समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. हरिपाठातील अभंग दुसरा. चहुवेदी जान शहीशास्त्री कारण अठराही पुराणे हरीसी गाती मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तो दुर्गमी घाली मन. ज्ञानदेवा पाट हरी हा वैकुंठ भरला घन दाट हरी दिसे.
चार वेद, सहा शास्त्रे व अठरा पुराणे हरीचेच वर्णन करीत आहेत. म्हणजेच या सगळ्या वेद पुराणामध्ये श्रीहरीच्याच भक्तीने हरीच्याच भक्तीचे वर्णन केले आहे. आपण जेव्हा मंडईतून मेथीची अगर तत्सम पालेभाज्या आणतो तेव्हा आपण ती बांधलेल्या अवस्थेतील पेंढी आधी सोडतो, मग एक एक भाजीचा देठ उचलून आपण ती निवडतो व उरलेले देठ जे जून आहेत किंवा मुळे टाकून देतो. पूर्ण मुळासकट व न निवडता आपण त्यापासून भाजी बनवू शकत नाही. म्हणजेच येथे आपण सार फक्त घेतले. असारासह असणाऱ्या भाजीच्या पेंडीची किंमत वीस रुपये असते, पण आपण त्यातून जे निवडक सार काढतो फक्त त्याचीच ती किंमत ठरते. याचा अर्थ असार अनावश्यक आहे का? नाही. असार असल्याशिवाय सार मिळणारच नाही. अलीकडे महानगरात मॉलमध्ये निवडून स्वच्छ केलेल्या भाज्या मिळतात. नोकरी करणाऱ्या गृहिणींसाठी हे खूपच उपयुक्त ठरते. त्यांचा बहुमूल्य वेळ वाचतो. तेच तत्व येथे आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी सार काढून आपल्याला दिलेले आहे. या सर्वांचे सार फक्त हरी हेच आहे. हे समजून घे. कथामध्ये गुंतून पडू नकोस, तर त्यात जे मर्म सांगितले आहे ते समजून हरिनाम घे. थोडक्यात कथा ऐकून मग त्याच्या अर्थापर्यंत जायचे आणि मग हरिनामाला भजायचे. हा रविडी प्राणायाम न करता आणि त्यात वेळ न दडवता तू हरिनाम घे. किती सहजपणे सुचवले आहे ज्ञानदेवांनी. आपण जेव्हा पुराणातील कथा वाचतो किंवा कीर्तनकाराकडून अगदी रंगवून कीर्तनात ऐकतो तेव्हा गुंगून जातो. पण कथा ऐकून त्याचे सार काय सांगतात कीर्तनकार, तर नाम घ्या, मग शास्त्रांचा अभ्यास केला तरी तिथेच पोचणार, मग आधीच तो मार्ग धर असे माऊली म्हणतात. यात आपल्या अमूल्य वेळ सत्कारणी म्हणजेच हरिनामात लाव. सत्कारणी अशासाठी म्हणतायत की या जीवात्म्यावर अनंत जन्मात विषयाची जी पुटे चढलेली आहेत ते थर नामाच्या अस्तित्वाने हळूहळू कमी होऊ लागतात. इथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणे आवश्यक आहे की जीवात्मा म्हणजे आपला आत्मा, म्हणजेच या स्थूल देहातील आपणास हा मनुष्य जन्म साधना करून स्वतःची मनुष्य जन्मातूनही सुटका करून घेण्यासाठी प्राप्त झाला आहे. पण आपण मात्र हा देह म्हणजेच मी आहे असे समजून या पृथ्वी तलावावर भौतिक सुखे या स्थूल देहाला मिळवून दे देण्यातच आयुष्याची इति कर्तव्यता आहे असे समजून अधिक अधिक सुख कसे मिळेल यासाठीच कार्यरत असतो. आपल्यात असणारा भगवंताचा अंशरूपी सद्गुरू वेळोवेळी आपल्याला सावध करण्याचा प्रयत्न करत असतात, पण आपण आपल्या आतील आवाजाचे ऐकतच नाही. हरी हा ज्याला ज्ञान नाही अशा जीवामध्ये तोच आहे आणि शिवामध्येही तोच आहे. म्हणजेच जो अध्यात्म अज्ञानी आहे त्याच्यातही तोच भगवंताचा अंश आहे. जो अध्यात्मात प्रगतीपथावर असलेल्या व आत्मज्ञान झालेल्या व्यक्तीत आहे.
त्यामुळे समजण्यास कठीण अशा साधनामध्ये न अडकता तू सहज सोपे जे साधन आहे त्या हरिनामाला जवळ कर. वेद शास्त्रे पुराणे समजून घेणे ही वेळखाऊ व क्लिष्ट साधना आहे, तर नामस्मरण हे सहज सोपे व हरिसन्निधी नेणारे साधन आहे, त्याचा अवलंब कर. ते समजून घेण्यास तुला तुझ्या बुद्धीच्या कसोटीवरही उतरावे लागणार नाही. नको शास्त्र अभ्यास व्युत्पत्ती मोठी, चढे गर्व ताठा अभिमान पोटी, घडे कर्म खोटे बहु हा दगारे, हरी राम हा मंत्र सोपा जपारे. स्वामी रामदासांनीही किती सोपे करून सांगितले आहे पहा. म्हणजेच साधनामध्ये अडकलास तर अहंभाव तयार होऊ शकतो, हे समर्थही सांगतायत. मी करतो, मी इतक्या वेळा पारायणे करतो, अमुक इतकी स्तोत्रे माझी तोंडपाठ आहेत, अमुक ग्रंथात कितव्या पानावर कुठली ओवी आहे ही मी न पाहता सांगू शकतो, यातून अहंभावच दिसून येतो. त्याऐवजी हरीचे नाम जप, तो आपल्या हृदयात आहे याची जाणीव होण्याच्या दृष्टीने प्रयत्न कर. या साधनांच्या सहाय्याने फुकाचा अहंकार वाढू देशील तर त्या भगवंताची प्राप्ती हे फक्त स्वप्नच राहील आणि इतके ज्ञान प्राप्त हो करूनही तू नर्मदेतला गोटाच राहशील, कारण नदीतील पाणी अखंडपणे दगडधोंड्यावरून वाहत असते. तसेच हे शास्त्र ज्ञान एक तरी ओवी अनुभवी असे माऊली म्हणतात. म्हणजेच जे ज्ञान मिळाले आहे ते आचरणात आणशील तरच मनुष्यजन्माची इति कर्तव्यता कशात आहे हे जाणशील आणि मग अधिक प्रेमाने भगवंताच्या नामात रममाण होशील. तेव्हाच खऱ्या अर्थाने अध्यात्माच्या पायरीवर पाऊल पडेल. श्रीहरीच्या समीप जाण्यासाठी तेव्हाच पात्रता अंगी यावी म्हणून आपले प्रामाणिक प्रयत्न सुरू होतील. ज्ञानोबा माऊली म्हणतात, हरी म्हणजेच वैकुंठ. हरीची उपासना केली तर देवलोक म्हणजे वैकुंठ प्राप्त होतो. कुठेही असलो तरी हरिनाम सतत जपत राहणे हे माझे काम. माझ्यासाठी हरिनाम हेच वैकुंठ आहे. म्हणजेच वैकुंठाची प्राप्ती व्हावी यासाठी नाम मी घेत नाही, तर माझ्या हरी हेच माझ्यासाठी वैकुंठ आहे. म्हणजे हरिनाम जपणे एवढेच माझे उद्दिष्ट आहे. वैकुंठ प्राप्तीची अप अपेक्षाच नाही. वैकुंठ प्राप्ती म्हणजे हरीचे सतत सानिध्य, ते नामातून मला मिळतेच आहे. मी आणि श्रीहरी यांच्यात एकरूपता निर्माण झाली आहे. मग आणखी कशाची अपेक्षा? त्या चिन्मय आनंदातच माझी अवस्था आनंदाचे डोही आनंद तरंग अशी झाली आहे. मग यापरते सुख ते कोणते? समोर पंचपक्वान्नाचे ताट आले की आपण आनंदी होऊन जेवायला सुरुवात करतो. ते जेवताना सरळ हाताने जेवतो की उलट्या कानामागून हात फिरवून खातो? तर हेच सर्व संत स्वतः अनुभव घेऊन आपल्याला अगदी मनापासून तळमळीने सांगतायत की जवळचा आणि खात्रीशीर मार्ग आपलेसा करा आणि हरिप्राप्ती करून घ्या.
मेघांनी भरलेले आभाळ जसे घनदाट दिसते तसा मला सर्वत्र हरी दिसत आहे. म्हणजे आकाशात ढगाची दाटी झाली की सगळीकडे तेच दिसतात, आकाशाचे दर्शन होत नाही. तसेच माझ्या मनावर हरिनामाची दाट सावली तयार झाली आहे. त्यामुळे मला त्याशिवाय काहीच दिसत नाही. मनी ध्यानी स्वप्नी फक्त तोच आहे. आकाशाच्या पोकळीत ढगांनी आपले अस्तित्व इतके प्रभावपणे दाटले की आकाशाचा रंग जणू मेघाच्या रंगात रंगला. तसेच चित्तावरील इतर संस्काराचे इच्छांचे पडदे नामाच्या अस्तित्वाने नाहीसेच झाले आहेत आणि तिथे आता केवळ श्रीहरीचेच वास्तव्य आहे. या अभंगात नाम नामी यांची एकात्मता अभेदता सूचित केली आहे. नाम म्हणजे परमात्म्याला हाक मारण्याचे नाव शब्द होय आणि नामी म्हणजे परमात्मा होय. नाम नामी यांचे नित्य ऐक्य असते, परंतु नाम उच्चारणारा भक्त व नामी भगवंत यांच्या यांच्या प्रत्यक्ष एकात्मकतेचा अनुभव हा भक्ताला परिश्रमानेच साध्य होतो. म्हणजेच आपण जेव्हा नाम घेत असतो तेव्हा तो भगवंत तिथे उपस्थित असतो, कारण नाम आणि नामी एकच आहे. इथे साधकाने नामस्मरण करताना अनन्य भावाने भगवंताचे तेजस्वी रूपही डोळ्यासमोर चित्तात आणले पाहिजे. असे जेव्हा होते तेव्हा सगुण रूपातील भगवंताची प्रचिती येते आणि हे साध्य करण्यासाठी बाहेरील कुठल्याही साधनांची आवश्यकता नाही. त्यासाठी लागणारा साधा भोळा प्रेमभाव आर्ततेने भगवंताला साथ घातली तर जागृत होतो. त्यासाठीच माऊलींनी अतिशय सोप्या भाषेत हरिपाठ अभंगातून बोध केला आहे. यातून संत ज्ञानेश्वरांना सांगायचे आहे की साधनामध्ये अडकून हरिनामापासून दूर जाण्याऐवजी त्याचे सार जे सांगितले आहे त्या हरीलाच आळवा. तोच सर्वव्यापी आहे. त्याला नित्य जपले तर तोच वैकुंठ आहे हे समजेल आणि तो आधी सगुण आणि मग निर्गुण निराकार तुम्हाला सगळीकडे जाणवेल. आयुष्याची इति कर्तव्यता झाली असेल समजेल. जय जय रामकृष्ण हरी.